शेतकरी कर्जमाफी हा आताचा ट्रेडिंग मधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. सन्माननीय बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा यात्रेला सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो आहे आणि ते शेतकऱ्यांच्या मनामध्ये होतं की कोणीतरी पदयात्रा काढावी, कोणीतरी आमच्यामध्ये जो संताप आहे, आमच्यामध्ये जो आक्रोश आहे त्याला वाचा फोडावी आणि ते काम सन्माननीय बच्चू कडू ही आता करताना दिसत आहे. आणि त्यांना विविध पक्षांचा सुद्धा चांगला मोठा पाठिंबा सुद्धा मिळाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर त्यांच्यामध्ये ते म्हणतायत की तुम्हाला ज्याला मतदान करायचं असेल त्यालाच तुम्ही मतदान करू शकता, परंतु आमच्या या लढ्यासाठी, तुमच्या कर्जमुक्तीसाठी, तुमच्या मागण्या ह्या मान्य करण्यासाठी तरी आमच्या सातबारा कोरा या यात्रेमध्ये सहभागी व्हा. आज बाळा नांदगावकर मनसेच्या वतीने आले असता ते नेमकं काय म्हणाले तर मनसेचा सुद्धा बच्चू कडू यांना चांगलाच पाठिंबा मिळाला. राजेसाहेब ठाकरे यांचा काय निरोप त्यांनी आणला होता यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. तर राज ठाकरे यांच्या बच्चू कडू यांना शंभर टक्के पाठिंबा आहे. त्यांनी सांगितलं की बच्चू कडू हे सुरुवातीला आपल्याकडेच होते, त्यांनी त्यांना तालुकाध्यक्ष सुद्धा केलं होतं आणि ते रात्रंदिवस शेतकऱ्यांच्या दिव्यांगासाठी लढत असतात. आता ते सातबारा कोरा हा यात्रा काढत आहेत. तर सरकारने आश्वासन दिले, परंतु सरकार ते पाळायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या आत्मा वाढतच आहेत. यांच्यामध्ये आपण त्यांच्या मोर्चाला पाठिंबा दिला पाहिजे आणि त्यांचा सातबारा कोरा या यात्रेला पाठिंबा दिला. त्यावेळेस राज ठाकरे हे म्हणाले की सरकारला जर आश्वासन पाळायचे नव्हते तर ते आश्वासन दिलेच का? शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना फसवून तुम्ही सत्तेमध्ये का आलात, असे सवाल त्यांनी उपस्थित सुद्धा केला आहे. त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजेच आम्ही आमचा बच्चू कडूंना शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, कर्जमुक्ती, इतर मागण्यांच्या त्यासाठी सतरा मागण्या आहेत, त्यासाठी पाठिंबा तर आहेच, परंतु आता शेतकऱ्यांच्या आणि बच्चू कडू यांच्या मुंबईत मोठ्या प्रमाणात स्वागत आहे. म्हणजेच जातीच्या नावावर अनेक वेळा मुंबई बंद झाली आणि किंवा ती तुडुंब भरली आहे. एकदा शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी एकजुटीने ती मुंबई आपल्याला हादरवायची आहे असं म्हणत राज ठाकरे यांनी बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा या यात्रेला आम्ही सहभागी देऊ. त्याच वेळेस सरकार झुकेल, कारण की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आणि सरकारचं नाक हे मंत्रालय आहे आणि जोपर्यंत मंत्रालयामध्ये शेतकरी येणार नाहीत, जोपर्यंत मंत्रालय शेतकरी गाठणार नाहीत, तोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या ह्या पूर्ण होणार नाही. शेतकऱ्यांच्या गेल्या तीन महिन्यामध्ये सातशे सदुसष्ट आत्महत्या झाल्या आहेत. शेतकऱ्यांचं जीवन संपत आहे. जे जानेवारी आणि जूनच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये तब्बल एकट्या मराठवाड्यात पाचशे वीस शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. तर सातत्याने शेतकऱ्यांवर येणार संकट, सरकारच्या धोरणापुढे शेतकरी मरत आहेत. सरकारने मंगरूर झाला असून कुठलीही संवेदनशीलता नसलेले लोक या सरकारमध्ये भरती झाले आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांचा अपमान, नागरिकांचा अपमान, सर्व त्या गोष्टीमुळे शेतकरी मेटाकुटीला येताना दिसतोय. म्हणून शेतकऱ्यांचा प्रचंड संताप आणि या माध्यमातून मनसेने सांगितलं की तुम्ही सगळ्यात स्वागत आहे, मुंबईमध्ये तुम्ही कधी या, मुंबईमध्ये शेतकरी आलात तुम्ही जाम त्या ठिकाणी करू, जाम चक्का करू आणि शेतकऱ्यांच्याच त्यानंतर सगळ्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या पूर्ण करण्यास सरकारला भाग पडेल. मग आता शिंदे सरकारच्या असेल, अजितदादा पवार असेल, त्यांचा कोणताही गट असेल, हा निवडून दिल्यापेक्षा शेतकऱ्यांच्या मुलाला निवडून द्या. शेतकऱ्यांच्या मागण्या जो पूर्ण करत असेल किंवा शेतकऱ्यांना ज्यांना पाठिंबा मिळत असेल त्याच पक्षाला तुम्ही निवडून द्या. आता जो भाजपने निवडणुकी अगोदर जोही फंडा वापरला होता की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्ती देऊ, प्रत्येक घरातील प्रत्येक नागरिकाला जो सुशिक्षित बेरोजगार असेल त्या बेरोजगाराला आम्ही प्रत्येक घरातून नोकरी देऊ, परंतु सरकारने जो हा शब्द दिला होता हा शब्द पाळला का, यावर मोठं भाकीत राज ठाकरे यांनी बच्चू कडू यांच्या समोर मांडलं आहे. मग आता बच्चू कडू यांनी नेहमीच जो शेतकरी असेल, अपंग असेल किंवा इतर कोणत्या नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन केलं असेल, या संदर्भात बच्चू कडू यांनी नेहमीच जे राज्यातील नागरिक असेल नागरिकांना मित्रांनो संबोधित केलं आहे. मग आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना जो शब्द दिला हा शब्द का पाळला नाही, त्यामुळं तुम्ही हा चक्का जाम आंदोलन तुम्ही सुरू केलं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा हे आंदोलन तुम्ही सुरू करा, या आंदोलनाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. त्यामुळे तुम्ही मंत्रालय गाठा, मंत्रालय गाठल्यानंतर तुमचं मुंबईत आम्ही स्वागत करणार आहोत. जोपर्यंत तुम्ही मंत्रालय गाठत नाही, जोपर्यंत सरकारला तुम्ही विळखा पाडत नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांच्या कुठल्याच मागण्या ह्या पूर्ण होणार नाही, असं म्हणत राज ठाकरे यांनी बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्याचा निर्णय सुद्धा घेतलाय. मग आता बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा हे जे आंदोलन चक्काजाम आंदोलन सुरू केलंय, मित्रांनो या संदर्भात तुमचं नक्की मत काय आहे ते मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. त्याचबरोबर जर त्याचबरोबर बीजेपीचं जे त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे रमी खेळताना दिसत आहेत. मग ज्या शेतकऱ्याचा जो नेता असेल, जो ज्याच्या हातामध्ये राज्याचं शेतकऱ्यांचा संपूर्ण दावा असेल, तोच नेता जर शेतकऱ्यांचे संपूर्ण जीवन हे जंगली रमीवर लावत असेल तर मी या सरकारचं उलटी पाय उलटी तगडी करायलाच पाहिजे, असं म्हणत राज ठाकरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी वचपा काढला.